नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर ते कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एकतीसशे सत्तावीस क्विंटलची किमान दर हजार रुपये, कमाल दर तेहतीसशे रुपये व सर्वसाधारण दर बावीसशे रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एकोणीसशे नऊ क्विंटलची किमान दर नऊशे रुपये, कमाल दर सव्वीसशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अकरा हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटलची तर किमान दर दोनशे रुपये, कमाल दर छत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर सव्वीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बाराशे चाळीस क्विंटलची तर किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर सत्तावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीन क्विंटलची तर किमान दर बावीसशे रुपये, कमाल दर अठ्ठावीसशे रुपये व सर्वसाधारण दर अठ्ठावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीनशे क्विंटलची तर किमान दर अठ्ठावीसशे रुपये, कमाल दर चौतीसशे रुपये व सर्वसाधारण दर एकतीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी येथील लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दोनशे सत्तावन्न क्विंटलची इथं किमान दर हजार रुपये, कमाल दर चोवीसशे रुपये व सर्वसाधारण दर सतराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे पांढऱ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो हजार क्विंटलची तर किमान दर सत्तावीसशे रुपये, कमाल दर बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर तीन हजार पंच्याहत्तर रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला अंदरसूल येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीन हजार क्विंटलची तर किमान दर हा अकराशे रुपये, कमाल दर एकोणतीसशे पंचवीस रुपये व सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार पाचशे क्विंटलची किमान दर बाराशे रुपये, कमाल दर बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर तीन हजार पन्नास रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अठरा हजार क्विंटलची तर किमान दर आठशे रुपये, कमाल दर तेहतीसशे बावन्न रुपये व सर्वसाधारण दर एकोणतीसशे पन्नास रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.